नमस्कार मित्रांनो, कर्जतचा ND studio पाहायला गेलेली कॉलेजची एक सामान्य तरुणी ती आजच्या घडीला TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवणाऱ्या महाराष्ट्राच्या लोकप्रिय मालिकेची प्रमुख खलनायिका म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी. जुईने तिच्या या अभिनय क्षेत्रात पुढचं पाऊल टाकलं आणि ठरलं तर मग या म्हणत आज ती अभिनेत्री घराघरात स्त्रियांची ऑल स्क्रीन लाडकी सुनबाई म्हणून प्रसिद्धीस आली आहे. स्वतःच्या खऱ्या नावापेक्षा जुईला सर्वत्र कल्याणी, सायली, तन्वी अशा नावाने ओळखतात. अशा सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीची तब्येत खूपच खराब झाल्यामुळे चाहत्यांना मोठा धक्काच बसला आहे. तर मित्रांनो, तिला काल डिस्चार्ज मिळाला. तिला काय झाले होते ते अद्याप कळलेच नाही. तिने हॉस्पिटलमधले फोटो शेअर करत लिहिले की IV of आज डिस्चार्ज मिळाला, मला काय झाले होते ते लवकरच सांगेन. तर जुईने शेअर केलेल्या लेटेस्ट फोटोमध्ये तिने सुंदर मेकअप केला फोटोही शेअर केला आहे. जुईने ही पोस्ट शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं की शस्त्रक्रिया झाल्यानंतर मेकअप केल्यावर कशी दिसते ते सांगितले आणि ती स्वतः सांगत आहे की लवकरच शूटिंग सुरू करण्यासाठी सज्ज होत आहे. त्यामुळे जुई गडकरी मोठ्या आजाराशी झुंज देऊन तिने पुन्हा कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे चाहत्यांना खूपच आनंदाची बातमी मिळाली. मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.